नमस्कार विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा TET paper 1 आणि 2साठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणारे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांची मालिका आपण आपल्या VPN गुरु या यूट्यूब चॅनलवरती सुरू केलेली आहे. नक्कीच तुम्ही या व्हिडिओंचा या ठिकाणी फायदा घ्या, कारण की TET paper 1 आणि 2साठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणारे प्रश्न आपण यामध्ये समावेश केलेला आहे. नक्कीच त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. चला तर मग असाच एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ इतिहास या विषयातील अत्यंत महत्त्वपूर्ण IMP प्रश्न आपण आज पाहणार आहोत. पहा, पहिला प्रश्न आहे, जनरल ओडवायरचा वध कुणी केला? चला, ज्या विद्यार्थ्यांना याचं उत्तर येत असेल त्यांनी उत्तर द्यायचं आहे. पहा, पर्याय आहे 1 भगतसिंग, पर्याय क्रमांक 2 राजगुरू, पर्याय क्रमांक 3 सरदार उधमसिंग आणि पर्याय क्रमांक 4 बाबू गेनू. जनरल ओडवायरचा वध कोणी केला? चला सांगा. पहा, त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 सरदार उधमसिंग यांनी काय केला? जनरल ओडवायरचा वध केलेला आहे. त्यानंतर पुढचा मोस्ट IMP प्रश्न, नीलदर्पण हे नाटक कोणाचे आहे? पहा, पर्याय आहे चाफेकर बंधू, दीनबंधू मित्र, बाबा रामचंद्र, पंडिता रमाबाई. नीलदर्पण हे नाटक कोणाचे? पहा, त्याचं अचूक उत्तर आहे दीनबंधू मित्र, पर्याय क्रमांक 2. शिक्षक पात्रता परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणारे हे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. पहा, सर्वांनी त्याचा फायदा उठवायचा आहे. नक्कीच TET paper 1 आणि 2साठी एकदम म्हणजे महत्त्वपूर्ण असे प्रश्न आपण यामध्ये घेतलेले आहेत. प्रश्न तिसरा आहे, उत्तर प्रदेशातील किसान सभेची स्थापना कुणी केली? पर्याय 1 आहे बाबा रामचंद्र, प्राध्यापक NG Ranga, Narayan Lokhande, Lala Lajpat Rai. उत्तर प्रदेशातील किसान सभेची स्थापना कोणी केली? चला सांगा. त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 बाबा रामचंद्र. कोणी? बाबा रामचंद्र यांनी. त्यानंतर चौथा मोस्ट IMP प्रश्न, अखिल भारतीय किसान सभेची स्थापना कोणाच्या पुढाकाराने करण्यात आली? स्वामी सहजानंद सरस्वती, प्राध्यापक सहजानंद सरस्वती, नारायण लोखंडे, लाला लजपतराय. अखिल भारतीय किसान सभेची स्थापना कोणाच्या पुढाकाराने करण्यात आली? त्याचं अचूक उत्तर आहे पहा, अखिल भारतीय किसान सभेची स्थापना कोणाच्या पुढाकाराने करण्यात आली? स्वामी सहजानंद सरस्वती, प्राध्यापक सहजानंद सरस्वती, नारायण लोखंडे, लाला लजपतराय. पहा, आता या ठिकाणी कोणाच्या पुढाकाराने करण्यात आली अखिल भारतीय किसान सभेची स्थापना? तर प्राध्यापक NG Ranga यांच्या पुढाकाराने त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
त्यानंतर अखिल भारतीय किसान सभेचे अध्यक्ष कोण होते? आता बा याच्यामध्ये तो पर्याय नाही आहे, परंतु आपण लक्षात ठेवा की प्राध्यापक NG Ranga यांनी काय केलेले आहे? किसान सभेच्या स्थापनेमध्ये पुढाकार घेतलेला आहे प्राध्यापक NG Ranga. Akhil Bharatiya किसान सभेचे अध्यक्ष कोण होते? अखिल भारतीय किसान सभेचे अध्यक्ष कोण होते सांगा. अखिल भारतीय किसान सभेचे अध्यक्ष स्वामी सहजानंद सरस्वती. पहा, या प्रश्नाचे पर्याय उलटे पालटे झालेले आहेत, तर ते लक्षात ठेवा की अखिल भारतीय किसान सभेची स्थापना कोणाच्या पुढाकाराने करण्यात आली, तर त्याचं उत्तर आहे प्राध्यापक NG Ranga. आणि अखिल भारतीय किसान सभेची स्थापना कोणी केली, तर स्वामी सहजानंद सरस्वती यांनी केलेली आहे. चला पुढचा सहावा प्रश्न, भारतीय कामगार चळवळीचे जनक कोण? भारतीय कामगार चळवळीचे जनक कोण? पर्याय क्रमांक 1 आहे स्वामी सहजानंद सरस्वती, पर्याय क्रमांक 2 सहजानंद सरस्वती, प्राध्यापक नारायण मेघाजी लोखंडे, लाला लजपत राय. त्याचं उत्तर आहे नारायण मेघाजी लोखंडे. पहा, म्हणजे भारतीय कामगार चळवळीचे जनक कोण आहेत? नारायण मेघाजी लोखंडे, पर्याय क्रमांक 3. त्यानंतर सातवा प्रश्न, बॉम्बे मिल्स अँड असोसिएशन 1890ला ही कामगार संघटना कोणी स्थापन केली? त्याचं देखील उत्तर आहे नारायण मेघाजी लोखंडे. नारायण मेघाजी लोखंडे यांनी, पर्याय क्रमांक 3. खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत वा, TET paper 1 आणि 2च्या दृष्टीने खूप महत्त्वाचे प्रश्न आपण आज या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. आयटकची स्थापना, आयटक म्हणजे काय आहे, कोण सांगतं याचा long form? All India Trade Union Congress. AITUC, All India Trade Union काँग्रेसची स्थापना कधी झाली? 1920, 1925, 1950, 1910. आयटकची स्थापना कधी झाली? तर पर्याय क्रमांक 1 1920ला झालेली आहे. हे सर्व प्रश्न आपण जे महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक मंडळ आहे त्यामधील इयत्ता 6वी ते 12वीचे पुस्तक याचा संपूर्ण रेफर त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि त्यातूनच हे प्रश्न निवडलेले आहेत. त्याच्यामुळे मोस्ट IMP प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. पहा, आयटकच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? बाबा रामचंद्र, प्राध्यापक NG Ranga, Narayan Lokhande, Lala Lajpat Rai. आयटकचे पहिले अध्यक्ष सांगा कोण? तर पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते लाला लजपत राय, म्हणजेच पर्याय क्रमांक 4 हे आपलं अचूक उत्तर असणार आहे. त्यानंतर दहावा प्रश्न, आर्य महिला समाज या संस्थेची स्थापना कोणी केली? आर्य महिला समाज या संस्थेची स्थापना पंडिता रमाबाई यांनी केली. पर्याय क्रमांक 1 हे अचूक उत्तर त्या ठिकाणी असणार आहे. चला पुढचा प्रश्न 11वा मोस्ट IMP प्रश्न आहे. पहा सर्व हे. शारदा सदन या संस्थेची स्थापना कोणी केली? पहा, शारदा सदन या संस्थेची स्थापना कुणी केली? तर पंडिता रमाबाई. पर्याय क्रमांक 1 हे अचूक उत्तर आहे, पंडिता रमाबाई. त्यानंतर सेवा सदन या संस्थेची स्थापना कुणी केली? सेवा सदन या संस्थेची स्थापना रमाबाई रानडे यांनी केली. पर्याय क्रमांक 2 रमाबाई रानडे. त्यानंतर भारताला वैद्यकीय सेवा देणाऱ्या पहिल्या स्त्री डॉक्टर कोण? पहा, हा देखील खूप महत्त्वपूर्ण आणि मोस्ट IMP प्रश्न आहे. पहा, भारताला वैद्यकीय सेवा देणाऱ्या पहिल्या स्त्री डॉक्टर कोण आहेत? पंडिता रमाबाई, रमाबाई रानडे, ताराबाई शिंदे, रखमाबाई सावे. तर भारताला वैद्यकीय सेवा देणाऱ्या पहिल्या स्त्री डॉक्टर आहेत रखमाबाई सावे. पर्याय क्रमांक 4 लक्षात ठेवायचं, मोस्ट IMP प्रश्न. रेड क्रॉस सोसायटी कुणी सुरू केली? पंडिता रमाबाई, रमाबाई रानडे, ताराबाई शिंदे, रखमाबाई सावे. तर त्याचं अचूक उत्तर आहे रखमाबाई जनार्दन सावे. पर्याय क्रमांक 4 रेड क्रॉस सोसायटी कुणी सुरू केली? रखमाबाई सावे. त्यानंतर 15वा प्रश्न, पहिल्या भारतीय महिला डॉक्टर कोण? आनंदीबाई जोशी, रमाबाई रानडे, ताराबाई शिंदे, रखमाबाई सावे. तर पहिल्या भारतीय महिला डॉक्टर कोण? तर आनंदीबाई जोशी. पहा, आता पहिल्या भारतीय महिला डॉक्टर कोण? डॉक्टर आनंदीबाई जोशी. आणि भारताला वैद्यकीय सेवा देणाऱ्या पहिल्या स्त्री डॉक्टर कोण? तर रखमाबाई सावे. पहा, लक्षात ठेवा, भारताला वैद्यकीय सेवा देणाऱ्या पहिल्या स्त्री डॉक्टर कोण? रखमाबाई सावे. आणि पहिल्या भारतीय महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी. हे मोस्ट IMP प्रश्न त्या ठिकाणी आपण पाहिले. त्यानंतर 16वा प्रश्न, हा देखील मोस्ट IMP प्रश्न आहे. पहा की विटाळ विध्वंसन हे पुस्तक कोणी लिहिले? चाफेकर बंधू, गोपाळ बाबा वलंगकर, बाबा रामचंद्र, पंडिता रमाबाई. विटाळ विध्वंसन हे पुस्तक कोणी लिहिलं सांगा. ज्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी याचं उत्तर येतंय त्यांनी उत्तर द्यायचं आहे. विटाळ विध्वंसन हे पुस्तक कोणी लिहिले? त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 गोपाळ बाबा वलंगकर. पहा, गोपाळ बाबा वलंगकर यांनी विटाळ विध्वंसन हे पुस्तक लिहिलेलं आहे. त्यानंतर 17वा देखील मोस्ट IMP प्रश्न, सोमवंशी मित्र हे मासिक कुणी सुरू केले? सोमवंशी मित्र हे मासिक कुणी सुरू केले? पहा, पर्याय आहे डॉक्टर आनंदीबाई जोशी, विठ्ठल रामजी शिंदे, शिवराम जानबा कांबळे, रखमाबाई सावे. सांगा, सोमवंशी मित्र हे मासिक कुणी सुरू केले? तर पहा, त्याचं अचूक उत्तर आहे शिवराम जानबा कांबळे यांनी काय केलंय? सोमवंशी मित्र हे मासिक सुरू केलेलं आहे. त्यानंतर 18वा मोस्ट IMP प्रश्न, डिप्रेस क्लासेस मिशनची स्थापना कुणी केली? त्याचं अचूक उत्तर आहे विठ्ठल रामजी शिंदे यांनी डिप्रेस क्लासेस मिशनची स्थापना केलेली आहे. विठ्ठल रामजी शिंदे, विठ्ठल रामजी शिंदे, पर्याय क्रमांक 4. त्यानंतर पुढचा प्रश्न 19वा, बहिष्कृत हितकारणी सभेची स्थापना कोणी केली? राजाराम मोहन रॉय, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विठ्ठल रामजी शिंदे. बहिष्कृत हितकारणी सभेची स्थापना कोणी केली? तर त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
त्यानंतर 20वा प्रश्न, जनता व समता ही वृत्तपत्र कोणी सुरू केली? राजाराम मोहन रॉय, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विठ्ठल रामजी शिंदे. जनता व समता ही वृत्तपत्रे कोणी सुरू केली? तर त्याचं अचूक उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पर्याय क्रमांक 3. चला पुढचा प्रश्न, 21वा प्रश्न, स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना कोणी केली? स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना कोणी केली? पर्याय क्रमांक 1 आहे राजाराम मोहन राय, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विठ्ठल रामजी शिंदे. स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी, पर्याय क्रमांक 3. त्यानंतर 22वा प्रश्न, शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना कुणी केली? राजाराम मोहन रॉय, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विठ्ठल रामजी शिंदे. शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेली आहे. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती खूप सारे प्रश्न त्या ठिकाणी आहेत पहा. त्याच्यामुळे आपल्या TET paper 1 आणि 2मध्ये देखील याच्यावरती 100% प्रश्न असणार आहेत. त्याच्यामुळे आपण काय करायचे आहेत, हे प्रश्न पक्के करायचे आहेत पहा. चला 23वा प्रश्न आहे. 23वा प्रश्न काय विचारण्यात आला आहे? तर स्वतंत्र मुस्लिम राष्ट्राचा प्रथम विचार कोणी मांडला? पहा, खूप IMP प्रश्न आहे हा. स्वतंत्र मुस्लिम राष्ट्राचा प्रथम विचार कोणी मांडला? महात्मा गांधी, मोहम्मद इक्बाल, मोहम्मद अली आणि पंडित नेहरू. 23वा प्रश्न आहे पहा. पहा त्याचं उत्तर आहे डॉक्टर मोहम्मद इक्बाल. काय? मोहम्मद इक्बाल, म्हणजेच पर्याय क्रमांक 2 हे त्याचं अचूक उत्तर आहे. पर्याय क्रमांक 2. पहा, पर्याय क्रमांक 2, स्वतंत्र मुस्लिम राष्ट्राचा प्रथम विचार कोणी मांडला? तर मोहम्मद इक्बाल यांनी मांडलेला आहे, पर्याय क्रमांक 2. जर तुम्हाला व्हिडिओ त्या ठिकाणी आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा. चला पुढचा प्रश्न 24वा, हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना कुणी केली? स्वामी रामानंद तीर्थ, मोहम्मद इक्बाल, मोहम्मद अली, पंडित नेहरू. हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना, चला सांगा, ज्याला येते त्याने लगेच उत्तर द्यायचं आहे. पहा, हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना कोणी केली? त्याचं अचूक उत्तर आहे स्वामी रामानंद तीर्थ यांनी, पर्याय क्रमांक 1. त्यानंतर 25वा प्रश्न, रजाकार नावाची संघटना कोणी स्थापन केली? महात्मा गांधी, मोहम्मद इक्बाल, मोहम्मद अली, कासिम रजवी. रजाकार रजवी असं लक्षात ठेवा, म्हणजेच रजाकार नावाची संघटना कासिम रजवी यांनी स्थापन केली, पर्याय क्रमांक 4. चला पुढचा प्रश्न, मोस्ट IMP प्रश्न 26वा, गोवा युथ लीग ही संघटना कोणी स्थापन केली? गोवा युथ लीग ही संघटना कोणी स्थापन केली? स्वामी रामानंद तीर्थ, मोहम्मद इक्बाल, डॉक्टर TB Cunha, Pandit Nehru. चला सांगा, गोवा युथ लीग ही संघटना कोणी स्थापन केली? डॉक्टर TB Cunha यांनी, म्हणजेच पर्याय क्रमांक 3 हे आपलं अचूक उत्तर आहे. त्यानंतर आशिया खंडातील सर्वात मोठे अभिलेखागार कोठे आहे? मुंबई, दिल्ली, कोलकाता, गुजरात. आशिया खंडातील सर्वात मोठे राष्ट्रीय अभिलेखागार कुठे आहे? दिल्ली या ठिकाणी आहे, पर्याय क्रमांक 2. त्यानंतर PTIचा फुल फॉर्म काय? Press Trust of Institute, Press Trust of India, Press Trade Institute, Press Trade Union. PTIचा full form आहे Press Trust of India, म्हणजेच पर्याय क्रमांक 1 हे अचूक उत्तर त्या ठिकाणी आहे. त्यानंतर 29वा प्रश्न आहे पहा, इंडिया स्टॅम्प जनरलचे संपादन कोणी केले? पहा, इंडिया स्टॅम्प जनरलचे संपादन कोणी केले? George Cooper, Jal Cooper, Qasim Razvi, George Washington. तर इंडिया स्टॅम्प जनरलचे संपादन कोणी केले? तर जॉर्ज कूपर यांनी. पर्याय क्रमांक 1 हे अचूक उत्तर आहे. त्यानंतर 30वा प्रश्न, मोस्ट IMP प्रश्न, उगवता सूर्याचा प्रदेश कोणता? मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, अरुणाचल प्रदेश, उत्तर प्रदेश. पहा, उगवता सूर्याचा प्रदेश कोणता आहे? अरुणाचल प्रदेश, पर्याय क्रमांक 3. अशा पद्धतीने आपण आज या ठिकाणी इतिहास या विषयातील अत्यंत महत्त्वपूर्ण असणारे प्रश्न, जे TET पेपर 1 आणि 2साठी खूप महत्त्वपूर्ण आहेत, असे प्रश्न या ठिकाणी पाहिलेले आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपला चॅनल VPN Guru या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.